सर्वांना दंडवत प्रणाम. वाचू आनंदे या उपक्रमाच्या अंतर्गत ज्यांनी हा उपक्रम सुरू केला असे माझे सन्मित्र उपक्रमशील असणारे आदरणीय मोहनदादा बाभुळगावकर आणि या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती उपस्थित असणारा सगळा वाचकवर्ग, श्रोतृवर्ग. खरं तर हे नावच असं यथार्थ आहे, वाचू आनंदे. आणि वाचनाची जी काही प्रक्रिया असते ती अगदी अत्यंत आनंददायी अशी प्रक्रिया असते. वाचन ही एक क्रिया आहे, परंतु या क्रियेचं सृजन एक नवनिर्माण तुमच्या मनावरती आणि बुद्धीवरती होत असतं, त्याला आपण खऱ्या अर्थानं प्रक्रिया म्हणतो. म्हणजे वाचनाच्या क्रियेची प्रतिक्रिया तुमच्या नवविचारामध्ये, नवसृजनामध्ये घडत असते. उदाहरणार्थ, आपण लीळाचरित्र हा ग्रंथ वाचायला घेतला. या ग्रंथाच्या माध्यमातून तत्कालीन जे काही राजकारण असेल, समाजकारण असेल, आध्यात्मिक चळवळ असेल, काही धार्मिक ज्या परंपरा प्रथा असतील आणि त्या अनुषंगानं गुंफत जाणारी जी काही लीळा असेल, एखादी लीळा वाचायला जर घेतली तर त्या दोन शब्दामध्ये, म्हणजे मी ही वाचनाची प्रक्रिया कशी माणसाच्या मनावर परिणाम करते आणि कसं मन शुद्ध करते आणि सृजनाला कशी उद्युक्त करते ते आपण पाहतो आहे. त्याच्यामध्ये कसं असतं की एखादं वाक्य आहे जे शब्दांच्या माध्यमातून बनतं, दोन शब्दामध्ये असणारा जो स्पेस असतो किंवा दोन वाक्यांमध्ये असणारा जो स्पेस असतो, त्या स्पेसचा परिणाम वाचत असताना आपल्या मनबुद्धीच्या माध्यमातून विवेकाकडे आपल्याला घेऊन जातो. उदाहरणार्थ एक सिंपल आणि साधं वाक्य आहे, मी गावाला उद्या जातो आहे. या मी उद्या गावाला जातो आहे या वेगवेगळ्या या समूहातून, शब्दसमूहातून बनलेल्या वाक्यामध्ये लगेच प्रत्येक शब्दामध्ये जो स्पेस आहे, अंतर आहे, मग मी गावाला जातो आहे तर याची प्रतिमा करत असताना मी गावाला जाऊन काय करणार आहे, कुणाला भेटणार आहे, ही प्रक्रिया तुमच्या मनामध्ये सुरू होते. वाचन हे केवळ वाचन नाही. हा वरवर वाटणारा सुलभ आणि सोपा काय हा प्रकल्प आहे, काय उपक्रम आहे, हा एवढ्यापुरताच नाही. मी देखील या उपक्रमामध्ये 2 ते 3 दिवस 10 मिनिटे सहभागी झालो, परंतु माझ्या काही कार्यबाहुल्यामुळे मी सहभागी होऊ शकलो नाही, याचा देखील मला खेद आहे. परंतु या वाचन प्रक्रियेमुळं माणूस प्रगल्भ होतो, मनाच्या पलीकडे विवेकबुद्धी आपली कार्यप्रवण होते आणि त्यातून येणारी जी काही ऊर्जा आहे ती तुम्हाला बोलतं करते, ती तुम्हाला लिहितं करते. हा त्याचा एक अत्यंत महत्त्वाचा फायदा आहे.
वाचाल तर वाचाल असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले. आपण जर सातत्यानं जर वाचत राहिलो म्हणजे जगामध्ये घडणाऱ्या नवनवीन ज्या घडामोडी आहेत त्या शब्दांच्या माध्यमातून आपण टीव्हीच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून ऐकत असतो. पण ऐकत असण्यापेक्षाची, श्रवणापेक्षाची वाचन ही डोळ्याच्याद्वारे करणारी जी काही प्रक्रिया आहे ही अत्यंत आपला ठसीव असा ठसा उमटवणारी प्रतिक्रिया आहे. एखादं व्याख्यान असेल आणि व्याख्याता बोलत असताना काय होतं की त्याचे भराभर शब्द निघतात आणि वाक्य बाहेर येतात, परंतु त्या वाक्यामधला असणारा जो स्पेस आहे तो आपण फार कमी प्रमाणात पकडतो. परंतु जेव्हा आपण एखाद्या पानावरचं वाचन करतो, एखादी लीळा वाचतो, पण आपल्याला ते शब्द, ते वाक्य, ती लीळा आपल्याला त्यामध्ये आपल्याला त्याचा अंतर्भाव करून घेत असतो. स्वतः आपण स्व म्हणून त्याच्यामध्ये आपलासुद्धा एक योगदान असते आणि एक प्रतिमा जी आपल्या मनामध्ये वाचनाच्या माध्यमातून त्याचवेळी निर्माण होते ती आपल्या मनावरती उमटते आणि आपल्या जीवनावरती त्याचा सकारात्मक असा परिणाम होतो. वाचन ही प्रक्रियाच मुळात आनंददायी अशा प्रकारची प्रक्रिया आहे. यथार्थ अशा प्रकारचं वाचू आनंदे हे नाव दिलेलं आहे. विकी डहाटांनी या ठिकाणी म्हटलं आहे की शेतकऱ्याचं उदाहरण देऊन आणि या दृष्टीनं ही पेरणी आहे. आणि मला वाटतं शुभांगीताईंनी त्यांच्या मिस्टरांचं उदाहरण देऊन ते म्हटलं की एक एक प्रक्रिया आज एक मुलगा वाचतो आहे, घरातले लोक सहभागी होत आहेत आणि त्या माध्यमातून लीळाचरित्रामध्ये ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत, जे शिक्षा पण स्वामींनी आम्हाला केलेलं आहे, ते सुद्धा आमच्या मनावरती नवीन असा एक परिणाम करून जातं, एक नवीन उमट करून जातं. शब्दाच्या माध्यमातून स्वामींनी देखील ते म्हटलेलं आहे, शब्दी सामर्थ्य आती, म्हणजे शब्दामध्ये प्रचंड अशा प्रकारचं सामर्थ्य आहे जे श्रवणातूनही येतं आणि ते तुमच्या वाचनातूनही येतं. आणि श्रवणातून वाचनातून आलेलं जे सामर्थ्य आहे ते तुमच्या लिखाणातून देखील बऱ्याच प्रमाणात, मोठ्या प्रमाणात उमटू शकतं. जे भारतामध्ये किंवा जगभर मोठमोठे लेखक झाले किंवा साहित्यिक झाले त्यांचं दांडगं वाचन होतं आणि त्याचप्रमाणे त्यांचं जगणं जे होतं ते इथल्या जी काही ज्याला आपण श्रवण म्हणतो, त्यांनी ऐकलेलं छानपणे असते, त्यांनी वाचलेलं छानपणे असते आणि त्याच्यामुळंच ते प्रकटसुद्धा उत्तमपणे होऊ शकतात. ही वाचनाच्या प्रक्रियेतली अत्यंत महत्त्वाची एक गुणवैशिष्ट्य मला या ठिकाणी दिसून येतो. दुसरं असं की अलीकडच्या काळामध्ये मोबाईल स्क्रीन आहे आणि एखादं लीळाचरित्र आपण पुस्तक घेतलं आहे, पानावरचं वाचा आणि स्क्रीनवरचं वाचा याच्यामध्ये अंतर आहे. म्हणजे जेव्हा आपण स्क्रीनवरचं वाचतो त्याच्यामध्ये त्याचा उमट इतका पाहिजे तसा होणार नाही, परंतु पानावरचं जेव्हा आपण वाचतो त्याचा उमट आपल्याला अधिक प्रमाणात होतो, ते अधिक परिणामकारक ठरतं. त्याचं कारण असं आहे की परंपरेनं जेनेटिकली आपण आपले जे काही पूर्वज आहेत ते सगळेचे सगळे आपण वाचत आलो पानाच्या माध्यमातून, जी काही स्क्रिप्ट वाचत आलो, जे काही वाचन करत आलो ते आपण पेजवरचं वाचन करत आलो. परंतु आपण जर म्हटलं की मोबाईलवरचं वाचन दीर्घकाळ मनामध्ये टिकणारं राहत नाही, हा देखील एक आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून गद्यग्रंथ लीळाचरित्र आपण वाचनाला घेतला, तसाच आपण पद्यग्रंथ देखील पुढच्या काळामध्ये आपल्याला घेता येईल. तर असं हे टिकाऊ वाचन जे आहे, माणसाला जी काही प्रतिकूल परिस्थिती असेल, जिथं संघर्ष आपल्या जीवनामध्ये येतं, तिथं कसं उभं राहायचं याचं आपल्याला प्रशिक्षण या वाचनाच्या माध्यमातून मिळत असतं. वाचन माणसाला सुसंस्कृत बनवतं. वाचन आपल्या अवतीभवतीचं परिस्थितीचं आकलन करायला आपल्याला देतं आणि त्या आकलनातून मी माझं एक सृजन कशा पद्धतीनं निर्माण करू शकतो, मी काय केलं पाहिजे याचं दिशादर्शन देखील आपल्याला वाचनाच्या माध्यमातून होत असतं. ही सगळी तांत्रिक प्रक्रिया आहे आणि या तांत्रिक प्रक्रियेच्या माध्यमातून ही मनोवैज्ञानिक पद्धतीनं आपण समजून घेतली पाहिजे. 10 मिनिटाचं वाचन माझ्या जीवनावरती काय परिणाम करेल हा असा जर केवळ आपण विचार केला तर तसं नव्हे, तर मी माझ्या सहवासात असणारे माझे काही मित्र पाहिले आणि मी सुद्धा एकेकाळी 8-8 तास वाचन केलेलं आहे, विद्यार्थी दशेमध्ये असतानासुद्धा आणि नंतरसुद्धा. पण माझे एक मित्र आहेत, ते सातत्यानं अभ्यासात असतात, वाचन करतात, संशोधक आहेत, 15-16 तास वाचन करतात. आणि या वाचनातून इतकी जी काही प्रगल्भता आहे आणि विचाराची परिपक्वता आहे ती आपली घडत असते. कारण की वाचन आपल्याला आपल्यावरती एक अशा प्रकारचा संस्कार करतं. वाचन संस्कार ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु हल्लीच्या काळामध्ये सगळ्यांचं आपलं जे काही जीवन आहे ते धावपळीचं झालेलं आहे, दगदगीचं झालेलं आहे. या सगळ्या याच्यामध्ये वेळ वाचनासाठी कसा काढायचा हा देखील एक प्रश्न आहे. परंतु मोहनदादांनी ज्या पद्धतीने या वाचू आनंदे प्रतिती प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा जो उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे तो स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम आहे. आज याच्यामध्ये सहभागी असणारे वाचक किंवा श्रोते कमी प्रमाणात असतील, परंतु मला असं वाटतं की हा जो काही वाचन प्रकल्प आहे वाचू आनंदे हा सातत्यानं आपण चालू ठेवला पाहिजे. घराघरामध्ये जेव्हा आपण एखादं वाचन करतो, स्वामींनी सांगितल्याप्रमाणे आपण घरामध्ये जरी वाचन करीत असलो आणि इतर मंडळी त्या वाचनामध्ये प्रत्यक्षपणे सहभागी जरी नसली, पण या वाचनातून येणारा जो काही शब्द आहे त्यांच्या कानावर जात असेल तर निश्चितच त्या शब्दाचा, त्या वाचनाचा प्रभाव त्या घरावरती, त्या घराच्या एकूणच ऊर्जेवरती पडतो आणि एक सकारात्मक ऊर्जा त्या घरामध्ये निर्माण होते.
कुण्या एका महान विद्वानाने म्हटलेलं आहे की ज्याच्या घरी फार मोठ्या प्रमाणात पुस्तक आहे किंवा जिथे सातत्यानं वाचन होतं तो राष्ट्रनिर्माणीमध्ये ते घर कायम एक सहभागी असतं, असं एका विद्वानांनी, पाश्चात्य विद्वानांनी म्हटलेलं आहे. वाचन संस्कृती मोठ्या प्रमाणात जी काही थोडी डळमळीत झालेली आहे ती वाढवण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. कारण की वाचाल तर वाचाल या उक्तीनुसार आणि खरं तर आपण ती आपल्या जीवनामध्ये अवलंब करण्याची अशी गोष्ट आहे. आपण आज लीळाचरित्र वाचलं, उद्या एखादं पद्यग्रंथ आपण वाचूया आणि त्या दोन शब्दामध्ये वाक्यामध्ये घडणारी जी काही तांत्रिक क्रिया आहे ती आपल्या मानसपटलावरती कसा परिणाम करते आणि आपलं व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी, आपलं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करण्यासाठी कशी उपयुक्त असते, हा देखील एक वाचनाचा महत्त्वाचा गुणविशेष आहे. आपल्या महानुभावीय परंपरेमध्ये वाचनाला खूप महत्त्व आहे. म्हणजे अगदी लीळाचरित्राचं संपादन रिद्धपूरला होत असताना, वाजेश्वरी येथे होत असताना असे माहीम भट्ट बसलेले आहेत, आमचे भटोबास बसलेले आहेत, भटाची मात्रा नावाचं त्या ठिकाणी स्थान आहे. आणि तेव्हा त्याचं संपादनाचं काम, त्या संपादनामध्ये चूक काढण्याचं काम आमचे श्री गोविंद प्रभू महाराज म्हणतात त्यांना की हे हे नव्हे म्हणे, हे हे होय म्हणे. म्हणजे अशा प्रकारचं त्यांचं चिंतन मंथन तिथे चाललेलं आहे आमच्या आचार्यांचं, भटोबासांचं. आणि त्या चिंतन मंथनातून आणि त्या सगळ्या प्रक्रियेतून म्हणजे आमचे जे काही पंथीय आहे तर त्या काळामध्ये देखील सातत्यानं लिहित होते, वाचत होते, घोकत होते, कोरडा घोक घेत होते, ओला घोक घेत होते. म्हणजे ही सगळी जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया कशामुळे घडली तर ती वाचनामुळे घडली. ती कशा कशा पद्धतीनं घडत गेली तर ती चिंतनाच्या माध्यमातून घडत गेली. चिंतनाच्या माध्यमातून घडत जात असताना जेव्हा आपण वाचन करतो तेव्हा एकीकडे बुद्धीच्या दुसऱ्या पटलावरती त्याचं मंथन देखील आपण करत असतो. म्हणजे जे काही दोन आपल्या पद्धतीनं आपल्या मेंदूमध्ये असणारे, बुद्धीमध्ये असणारे, ब्रेनमध्ये असणारे जे दोन कंपार्टमेंट आहे प्रोसेस करणारे, एकदा एक कंपार्टमेंट आपलं फक्त आपण वाचन करीत असतो आणि त्याच काळात समांतरपणे दुसरा जो आपला ब्रेनचा जो कप्पा आहे तो त्याचं विश्लेषण करून तपशीलवार त्याची प्रतिमा बनवून तुमच्या मंथनाला उद्युक्त करत असतं. अशा पद्धतीने वाचन ही प्रक्रिया अत्यंत आनंददायी असून त्याच्यातून तुमचं चिंतन, मंथन आणि तुमच्या एकूणच कुटुंबाला एक भरारी घेण्याचं किंवा तुमच्या व्यक्तिमत्वाला एका नव्या सृजनातून घडवण्याचं काम ही वाचन संस्कृती करत असते, जी अलीकडच्या काळामध्ये ढेपाळलेली आहे. ही अशी वाचन संस्कृती आपल्याला घरोघरी निर्माण करायची आहे. आदरणीय मोहनदादा बाभुळगावकरांनी माझा परिचय करून देताना खूप लांबलचक परिचय करून दिला. तो त्यांचा मनाचा मोठेपणा आहे. परंतु वाचू आनंदे हा जो प्रतिती प्रतिष्ठानच्या वतीने जो काही प्रकल्प या ठिकाणी राबवला, त्या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि हा 150वा भाग हे काही सोपं नाही. सातत्यानं याच्यासाठी चिकाटी लागते, जिज्ञासा लागते आणि सातत्यपूर्ण अशी ही वाटचाल वाचू आनंदी या प्रकल्पाची आपली सुरू आहे. आणि पुढे मला जसं जसं शक्य होईल या प्रकल्पामध्ये मी सुद्धा आपल्यासोबत सहभागी असणार आहे. मी तुम्हा सर्वांचं या ठिकाणी या प्रकल्पामध्ये, या उपक्रमामध्ये सहभागी झाल्याबद्दल अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी आमचे मुरलीधर दादा असतील, शुभांगी ताई बोलल्या, आमचे विकी दादा आहेत डहाट, यांनी ज्या प्रतिक्रिया प्रातिनिधिक स्वरूपात दिल्या त्या प्रतिक्रिया अत्यंत बोलक्या होत्या. आणि मला असं वाटतं की हा प्रकल्प आपण अगदी 150वा भाग आहे आणि उद्या आणखीन आपला 191वा भाग आपण साजरा करतो आहे. तर या दृष्टीनं याचा आपण अशा अनेक शताब्दी या भागांची आपण करूया, सहस्त्रकाकडे या भागाला नेऊया. एवढंच या ठिकाणी मी बोलतो आणि थांबतो. तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करतो. मोहनदादांनी मला इथे पाचारण केलं आणि मला काही एक आपल्यासमोर एक चिंतन मंथन करण्याची या वाचू आनंदे प्रकल्पाच्या निमित्तानं जी संधी उपलब्ध करून दिली तेव्हा प्रतिती प्रतिष्ठान आणि मोहनदादांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि थांबतो. दंडवत प्रणाम.